All India joke या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हसत रहा, आनंदी रहा. एका वर्गात तीन मुलं हलवत असतात. तेवढ्यात मॅडम येतात आणि त्यांना हलवताना बघतात. मॅडम घाबरून विचारतात, हे काय करत आहात तुम्ही? मुलं, मॅडम तुम्ही शंभर वर्ष जगणार आहात, तुमचीच आठवण करत होतो. मॅडम, चला घरी जावा येडपटांनो. आयुष्यात पहिल्यांदाच पचापच केल्यानंतर मुलगी भीत भीत कधी स्वतःच्या पपईकडे तर कधी मुलाच्या केळाकडे पाहू लागली. मुलगा पण परेशान. मुलाने विचारले, काय झाले एवढे घाबरायला? मुलगी, जेव्हा आत गेला तेव्हा चांगला सहा इंचाचा होता अन बाहेर काढला तर तीन इंचाचा, बाकीचा आत राहिला की काय? गर्लफ्रेंड पाणीपुरी खात असते. तिचा बॉयफ्रेंड एकटक तिच्याकडे बघत असतो. गर्लफ्रेंड, इतका काय एकटक बघतोयस माझ्याकडे जानू? बॉयफ्रेंड, येडपट, आता बरोबर मोठं आ करते तू. चोखताना मात्र तोंड उघडत नाही तुझं. राजू, बाबा माझा रिझल्ट आला. बाबा, अरे वा, बघू. राजू, दाखवतो, पण रिझल्ट बघितल्यावर सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं. रिझल्ट बघून बाबांनी सॅनिटायझर लावून राजूला चोपला. गण्या, आमचा बाबा तर इतकं तिखट खातंय, इतकं तिखट खातंय, बाबा जिथं हगल तिथं मिरचीचं झाड उगतंय. बाब्या, हे तर काहीच नाही गड्या, आमचा बाबा इतकं तिखट खातंय, इतकं तिखट खातंय की नुसतं पाजलं तरी समोरच्याला ठसका लागतंय. मन्या, हे तर काहीच नाही गड्या, आमचा बाबा तर इतकं तिखट खातंय की बाबा रानात हागून आले की रानातली डुकरं गावात साखर मागत फिरत्यात. समोरून येणाऱ्या मुलींनी जर तुम्हाला बघून ओढणी नीट केली तर समजून जा, तुमच्यातील निळू फुले तिने ओळखलाय म्हणून.
एका वर्गात तीन मुलं हलवत असतात. तेवढ्यात मॅडम येतात आणि त्यांना हलवताना बघतात. मॅडम घाबरून विचारतात, हे काय करत आहात तुम्ही? मुलं, मॅडम तुम्ही शंभर वर्ष जगणार आहात, तुमचीच आठवण करत होतो. मॅडम, चला घरी जावा येडपटांनो. आयुष्यात पहिल्यांदाच पचापच केल्यानंतर मुलगी भीत भीत कधी स्वतःच्या पपईकडे तर कधी मुलाच्या केळाकडे पाहू लागली. मुलगा पण परेशान. मुलाने विचारले, काय झाले एवढे घाबरायला? मुलगी, जेव्हा आत गेला तेव्हा चांगला सहा इंचाचा होता अन बाहेर काढला तर तीन इंचाचा, बाकीचा आत राहिला की काय? गर्लफ्रेंड पाणीपुरी खात असते. तिचा बॉयफ्रेंड एकटक तिच्याकडे बघत असतो. गर्लफ्रेंड, इतका काय एकटक बघतोयस माझ्याकडे जानू? बॉयफ्रेंड, येडपट, आता बरोबर मोठं आ करते तू. चोखताना मात्र तोंड उघडत नाही तुझं. राजू, बाबा माझा रिझल्ट आला. बाबा, अरे वा, बघू. राजू, दाखवतो, पण रिझल्ट बघितल्यावर सोशल डिस्टन्सिंग ठेवायचं. रिझल्ट बघून बाबांनी सॅनिटायझर लावून राजूला चोपला. All india joke या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हसत रहा, आनंदी रहा. All india joke या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हसत रहा, आनंदी रहा.